पीक विम्याची रक्कम शेतकऱ्याच्या खात्यात गोळा झाली पाहिजे आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना झाला पाहिजे. या मागणीसाठी एक जानेवारीपासून संग्रामपूर येथील कृषी विभागाच्या कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. या आमरण उपोषणाचा आजचा पाचवा दिवस असताना शासनाच्या वतीने जबाबदार अधिकाऱ्यांनी अजूनही उपोषणकर्त्याच्या उपोषणाची दखल घेतली नाही. आज पाचव्या दिवशी उपोषणकर्त्याची प्रकृतीसुद्धा चिंताजनक झाली असून शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. अशातच अनेक शेतकरी संघटनांनी तसेच सरपंच संघटनांनी, विविध राजकीय पक्षांनी त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला असून त्यामुळे आगामी काळामध्ये हे आंदोलन वेगळं स्वरूप देईल अशी स्थिती दिसते आहे.
एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा शेतकरी पुत्र प्रकाश भाऊ भिसे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकरी एकजुटीचा.
आम्ही संग्रामपूर तालुका सरपंच संघटनेच्या वतीनं सदर उपोषणाला बसलेले शेतकरी पुत्र विठ्ठलभाऊ भिसे तसेच त्यांचे सहकारी यांना या उपोषणासंदर्भात शेतकरी हा देशाचा पोशिंदा आहे, शेतकऱ्याला बळीराजा म्हणून सरकार बोलतोय, परंतु या बळीराजावर जो आजच्या तारखेत जो काही अन्याय होतोय, खरोखरच देशाला स्वातंत्र्य भेटून सत्तर पंच्याहत्तर वर्ष उलटून गेलेत. भारत हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो, परंतु ज्या जगाचा तारणहार, ज्या जगाचा पोशिंदा, ज्या जगामध्ये त्याला बळीराजा म्हणून तुम्ही संबोधता, खरोखरच आज तो शेतकरी तू त्याच्या मालाची कुठल्याही पद्धतीची मूल्य न ठरवता शासन म्हणेल त्या भावाप्रमाणे, शासन म्हणेल त्या दराप्रमाणे सर्व माल शासनाला विकून स्वतःच्या कुटुंबाची, स्वतःच्या परिवाराची, कुठलीही स्वतःच्या उपजीविकेची पर्वा न करता तो संपूर्ण जगाचा आणि देशाचं पालन करतो. या पालन पालनहारावर, या आमच्या पालनकर्त्यावर, या आमच्या बळीराजावर जर वारंवार सरकार अशा पद्धतीचं कुठल्याही पद्धतीचे जर अन्याय करत असेल तर हा अन्याय आम्ही खपवून घेणार नाही.
कमावतात ते तुपाशी आहेत. आज हे एक एक जानेवारी दोन हजार सव्वीसला प्रकाशभाऊ भिसे आणि विजयभाऊ ठाकरे ही जी मंडळी उपोषणाला बसलेली आहेत, हे आज पाचवा दिवस निघाला तरी एक प्रकारे शासन आणि प्रशासनाला यांच्या उपोषणाची उपोषणाची यांनी दखल घेतलेली नाही शासनाने. म्हणून एक प्रकारे यांच्या शास उपोषणाची दखल घेऊन आणि यांचं उपोषणा जे आहे पीक विम्याचं ते एक प्रकारे विमा शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे, यासाठी मी एक सरकारला आवाहन करत आहे.
आपल्या आंदोलनाचा अर्थात आमरण उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे. काय सांगता येईल तुम्हाला प्रशासनाबाबतीत?
प्रशासन हे हेतुपुरस्सर आम्हा उपोषणकर्त्यांचा अंत पाहत आहे आणि शेतकऱ्यांचा सुद्धा अंत पाहत आहे. खरीप दोन हजार चोवीसच्या प्रलंबित पीक विमा संदर्भात आम्ही वर्ष झाले आम्ही हा मुद्दा घेऊन लढत आहोत, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यात खरीप दोन हजार चोवीसचा प्रलंबित विमा हा सरकार टाकत नाही. खूप निगरगट्ट हे शासन आहे. त्यामुळे आम्ही शासनाला विनंती करतो, वारंवार विनंती करत आलेलो आहोत, निवेदन दिलेलं आहोत, आनंद आंदोलन केलेलं आहे आणि आज एक तारखेपासून आम्ही आमरण उपोषणाला बसलो आहोत. परंतु आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे, परंतु अजूनही प्रशासनाच्या वतीने सकारात्मक ठोस असा कुठलाही आश्वासन म्हणा लेखी स्वरूपात या ठिकाणी त्यांनी दिलेलं नाही.
पीक विमा संदर्भाने काही अधिकारी आज तुम्हाला भेटणार येणार होते, का आले नाही त्याच्यापर्यंत?
याच्या आधी दोन वेळेस अधिकारी येऊन गेले, पण ते दिवसा न येता रात्री नऊच्या पुढे ते या ठिकाणी येतात, कारण त्यांना भीती आहे, कारण की शेतकऱ्यांचा एवढा रोष आहे त्यांच्यावर की त्यांना अशी भीती आहे की आपल्यासोबत काहीतरी अनुचित प्रकार घडू शकतो.
बरं.
आमचं म्हणणं आहे, तुम्ही जर काही निर्णयच घेत नसाल, शेतकऱ्यांच्या हक्काचा विमा त्यांच्या खात्यात टाकतच नसाल तर शेतकरी हा आक्रमक होणारच आहे, हे साहजिक आहे. ते दिवसा न येतात, ते रात्री यायची भूमिका घेतात, परंतु ठोस काहीच घेऊन येत नाही. ते फक्त म्हणतात आम्ही पोस्टमनची आमची भूमिका आहे, आम्ही पोस्टमन आहोत, आम्हाला फक्त हे पत्र तिकडे न्यायचं, तिकडचं पत्र इथे इकडे न्यायचं, हेच एक त्यांचं काम आहे, परंतु ठोस काही ते सांगत नाहीत. विमा प्रतिनिधी, तालुका तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी हे आमच्याकडे दोन वेळेस येऊन गेले, परंतु त्यांनी कुठलंही या ठिकाणी लेखी आश्वासन दिलेलं नाही.
आज पाचवा दिवस आहे उपोषणाचा, आपल्या आमरण उपोषणाचा. पाच दिवसात आपल्याला काही फलश्रुती झाली नाही असं सांगितलं जातं. यापुढचा आपल्या आंदोलनाची दिशा काय राहील?
या पुढचा सर्वोपरी जो निर्णय असेल हा जनतेचा असेल. आम्ही आमरण उपोषणाला बसलो आहोत, परंतु आम्ही शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी बसलेलो आहोत. शेवटी शेतकरी जे म्हणतील तेच आम्ही करणार आहोत. ते की आम्ही म्हणू ते करणार नाही आहेत. त्यांना जो निर्णय घ्यायचा असेल ते घेतील. आम्ही शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढण्यास आणखीन कितीही दिवस आम्ही तयार आहोत. आम्ही सुद्धा आमचा जीवसुद्धा अर्पण करायला आम्ही या ठिकाणी तयार आहोत.
एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. शेत.
Sakshidar न्यूजसाठी प्रल्हाद दातार, संग्रामपूर, बुलढाणा.